रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संत शिरोमणी नामदेव महाराज जयंतीनिमित्त समाजभावनेचा दीपोत्सव उत्सवपूर्वक. संत शिरोमणी श्री नामदेव महाराज जयंतीनिमित्त श्री नामदेव महाराज विद्यार्थी वसतिगृह, उत्तरेश्वर पेठ, कोल्हापूर येथे या समाज भावना व भक्तिमय वातावरणात जन्मोत्सव कार्यक्रम पार पडला.
या कार्यक्रमाचे आयोजन समस्त दैव नामदेव शिंपी समाज यांच्या वतीनं करण्यात आले होते. प्रारंभी श्री नामदेव महाराजांच्या प्रतिमेचं पूजन व आरती शिंपी बिझनेस फोरमचे संस्थापक संचालक सागर बकरे व सौ सारिका बकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी समाजातील ज्येष्ठ व कार्यकर्ते सुशील कोरडे, बाळासाहेब वर्णे, हर्षराज कपडेकर, विनायक मुळे, पद्माकर वर्णे, संदीप कोळेकर, विनोद हावळ, विना हावळ, सुचेता महाडिक, नंदकुमार महाडिक, श्रीमती संध्या हेरवे, श्रीमती स्वप्ना पेठकर, सुहास सावळेकर, मायनेकर बंधू तसेच समाज बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी समाजाचे सरपंच सुशील कोरडे यांनी आगामी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी बुधवारी दिनांक 5 नोव्हेंबर रोजी श्री नामदेव महाराज विद्यार्थी वसतिगृह येथे आयोजित दीपोत्सवात सर्व समाज बांधवांनी सहभागी व्हावं असं आवाहन केलं. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, कोल्हापूर.